अ, मी राम चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद. हे धरणं आंदोलन आमचे जे नारायणराव कौर कौरती, अ, ज्यांचे चिरंजीव सेनेमध्ये आज अ, तिथं लढा देत आहे, त्यांचे ते वडील आहेत आणि त्यांच्यावर नाहक अ, खोटा आरोप लावून, अ, जंगल पेटवण्याचा खोटा आरोप लावून त्यांना अ, बेदम मारहाण केली, उघडं नागडं करून मारहाण केली आणि त्या मारहाणच केली नाही तर त्यांना ओढत ओढत नेलं एका गाडीमध्ये, त्याचा मर्डर करणार होते, पण तिथं काही अ, बाया माणसं होते म्हणून ते आज वाचलेले आहेत. तर यासाठी त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल पा झाला पाहिजे या मागणीसाठी आम्ही इथं आलेलो आहोत. ऑलरेडी त्याचा एल क्यू झालेला आहे, हक्कभंग पण दाखल केला आहे तिथे आणि एस पी कलेक्टर साहेबांना पण ही बाब माहीत आहे, तरी त्यांनी ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल केलेला नाही. आम्ही जोपर्यंत ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. यानंतर पंधरा दिवसानंतर मोठा दहावीस हजार आदिवासी लोकांचा इथे महाराष्ट्रस्तरीय मोर्चा राहील आणि तेवढंच नाही तर आम्ही मंत्रालय लेवलवर, विभागीय नागपूर लेवलवर आम्ही याचा मोर्चा काढून पाठपुरावा करत राहू. आणि आज आम्ही आर डी जी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये त्यांनी स्पष्ट आश्वासन दिलेलं आहे की आम्ही याच्यावर आता तात्काळ कार्यवाही करू, असं आश्वासन दिल्यामुळे.